हां, नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण नागठाणे, तालुका पलूस, जिल्हा सांगली या गावामध्ये आलेलो आहे. या गावामध्ये आमचे मानेसाहेब
नमस्कार, माझं नाव रोहन महादेव माने.
म माने यांच्या शेतावर आलेलो आहे. आता ह्यांनी काही जास्त दिवस झालं नाही हे चालू करून बायोरिच अल्ट्रासी, त्यांनी फक्त तीन वेळा खालून आणि तीन वेळा फक्त खालून बायोरिच अल्ट्रासी सोडलेलं आहे आणि अजून एक वेळ ते सोडणार आहेत, कारण आता हे जायला आठ दिवसच वेळ बाकी राहिलेला आहे. तुम्ही जर बघितलं या फळाची साईज वगैरे तर हे तुमच्या लक्षात येईल. ही साईज महत्त्वाची नाही आहे, ह्याला वजन फार आहे. आता ते सांगतील त्यांच्या भाषेत त्यांनी काय केलं आणि त्यामुळं काय फरक वाटतो या बागेत टोटल, हे ते त्यांच्या तोंडूनच आपण ऐकूया.
अ, साधारणपणे आम्हाला हे खरड छाटणीला बायोरिच आणि अल्ट्रासीची हे माहीतच नव्हतं.
हां,
आम्ही पीक छाटणीनंतर आम्हाला हे समजलं. ते पण केव्हा समजलं, साधारणपणे पंच्याहत्तर दिवसाच्या आसपास आम्हाला हे समजलं की अ, साहेबांचं अ, अल्ट्रासी आणि बायोरिच हे वापरायला पाहिजे. मग हे माझी साधारणपणे आत्ता मी प्रत्येक आठवड्याला असं तीन वेळाला माझं अल्ट्रासी आणि बायोरिच वापरणं झालेलं आहे. आता मला हा फरक असा आला आहे की हे वेट जे आहे द्राक्षामध्ये जे वेट आहे ते वेट म्हणजे प्रत्येक वर्षीपेक्षा फार वेगळं वेट आहे, म्हणजे वजन फार जास्त आहे. आणि मी ह्याची ब्रिक्स चेक केली तर साधारणपणे आत्ताच ही साधारणपणे सोळाच्या आसपास दिसते, म्हणजे अजून जायला तर आठ ते दहा दिवस आहे. आणि उद्या मी परत एकदा आणखीन एकदा अल्ट्रासी आणि बायोरिच सोडणार आहे. आणि ह्याच्याबरोबरच मी पानं इतकी हेल्दी आहेत यावेळी, आणि पानं फार मोठी झालीत,
एक पण
एकदम हेल्दी पानं झाले.
हे झाड आहेत, फार झाड आहे, हेल्दी आहेत, म्हणजे रसरशीत आहेत थोडक्यात.
हो, एकदम हिरवीगार आणि राट आहे.
साईज चांगली आहे, जाडी चांगली आहे. आता ह्याच्यामध्ये बरं का माने साहेब, जमिनीत काय फरक पडलाय?
माती एकदम भुसभुशीत झाली आहे. म्हणजे पूर्वी ही चिकट माती, काळी माती आहे आमची, चिकट माती आहे.
हां हां
आणि हे वापर मी साधारणपणे आता तीन वेळा वापरलं आणि उद्या चौथ्यांदा वापरणार, तर तीन वेळेमध्येच आम्हाला असं जाणवतंय की माती भुसभुशीत आहे. आणि मुळी जर का आपण चेक केली तर पांढरी मुळी क्लिअर आहे, अजून अजिबात काळपट पडलेलं नाही, काय नाही, म्हणजे ती ऍक्टिव्ह फार आहे मुळी.
अजून आहे. म्हणजे शेतकऱ्यांनी लक्षात ठेवा की शेवटच्या स्टेजला सुद्धा वापरून काय फरक पडतो. तर माझं असं मत आहे की शेवटच्या स्टेजला वापरल्यामुळं सुद्धा वजनात जो फरक येतो ना तो तीस ते चाळीस टक्क्याचा येतो.
बरोबर.
आतापर्यंत जिथं जिथं आपण प्लॉट घेतले त्या ठिकाणी सगळ्या ठिकाणी वजनामध्ये तीस ते चाळीस टक्क्याचा फरक येतो. कुठलाही आपला शेतकरी सांगेल की बाबा वजनात फार फरक येतो. आता आम्ही ह्या गावात म्हणजे चुकून आज आलो आहे म्हणून ह्या प्लॉटवर आलो आहे, बाकी काही नाही. तर त्यामुळं माने साहेबांनी जे वाटलं तुम्हाला अजून काय वाटतं?
हो. नाही अगदीच. आणि मी याच्या व्यतिरिक्त झाडे एकदम फ्रेश टवटवी पण आहे.
आणि झाडं फ्रेश दिसतात. हे जर तुम्ही गेल्या वर्षी बघितलं असेल तर हे करपलेले असतात पानं, हे तुम्हाला एकदम फ्रेश दिसतंय.
हो. नाही नाही नाही. हो हो हो.
ह्याचं कारण काय आहे तर मुळं चांगली राहिली, जमीन चांगली झाली. आणि जमीन चांगली व्हायला किती वेळ लागेल आपणाला? एक महिना मॅक्झिमम द्राक्षामध्ये.
हो हो.
फक्त तुम्ही केमिकल काय वापरायचं नाही. आता ह्यांनी अगोदर केमिकल वापरलेलं आहे, अजून पण वापरतात, लक्षात घ्यायला, त्याचा विषय डोक्यातून काढून टाका. पण विषय हा आहे की ह्याचं वजन फार वाढलंय.
वजन वाढलं.
फायदा काय झाला शेवटच्या स्टेजला वापरून? ज्यांचे ज्यांची बाग आता साठ वर साठ दिवस, सत्तर दिवस, ऐंशी दिवस झाले असतील त्यांनी आठवड्यातून एक वेळ खालून, आणि जे पहिल्यापासून वापरतात त्यांनी पंधरा दिवसातून एकदा खालून वरून बायोरिच अल्ट्रासी वापरावं. तुमच्या वजनामध्ये तीस ते चाळीस टक्क्याचा फरक येतो. तर हा एपिसोड आपण इथंच थांबवूया. नमस्कार शेतकरी बंधूंनो.